नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, एस डी पब्लिकेशन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत परीक्षेला वारंवार विचारले जाणारे अतिमहत्त्वाचे किंवा अतिसंभाव्य प्रश्न दोन हजार पंचवीसच्या परीक्षेच्या दृष्टीने. तर आजच्या व्हिडिओतील आपला पहिला प्रश्न आहे, भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठे राज्य कोणते? तर ते आहे राजस्थान. भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठे राज्य कोणते आहे? तर ते आहे राजस्थान. तर मग भारतातील क्षेत्रफळाने सर्वात लहान राज्य आहे तर ते आहे गोवा. लक्षात ठेवायचे आहे तुम्ही, आपल्याला परीक्षेमध्ये सर्वात मोठे किंवा सर्वात लहान हे विचारले जाते. आणि या ठिकाणी दुसरा प्रश्न आहे, भारतातील लोकसंख्येने सर्वात मोठे राज्य कोणते? तर सर्वात मोठे राज्य आहे ते आहे उत्तर प्रदेश लोकसंख्येच्या दृष्टीने. त्यानंतर भारतातील सर्वात लहान राज्य कोणते आहे? तर ते आहे सिक्कीम. आपण या ठिकाणी सर्व पॉईंट वाईज प्रश्न घेणार आहोत, जसे की क्षेत्रफळाने सर्वात मोठे राज्य कोणते आहे तर राजस्थान, सर्वात लहान गोवा. त्यानंतर या ठिकाणी आपण बघत आहोत लोकसंख्येने सर्वात मोठे राज्य कोणते आहे तर ते आहे उत्तर प्रदेश व सर्वात लहान राज्य कोणते आहे लोकसंख्येच्या दृष्टीने तर ते आहे सिक्कीम. हे तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतर आपला तिसरा प्रश्न आहे, जगात भारताचा लोकसंख्येनुसार कितवा क्रमांक लागतो? तर जगात भारताचा लोकसंख्येनुसार दुसरा क्रमांक लागतो. तर मग आपल्याला जर परीक्षेमध्ये विचारले पहिला क्रमांक कोणत्या देशाचा आहे तर ते आहे चीन या देशाचा लोकसंख्येनुसार जगात पहिला क्रमांक लागतो. आपला नंतरचा प्रश्न आहे, लोकसंख्येनुसार जगातील सर्वात लहान देश कोणता? तर तो देश आहे व्हॅटिकन सिटी. आणि तुम्ही हे सुद्धा लक्षात ठेवायचे आहे की क्षेत्रफळाच्या दृष्टीने सुद्धा सर्वात लहान देश कोणता आहे तर ते आहे व्हॅटिकन सिटी. म्हणजे तुम्ही पॉईंट वाईज लिहा लिहून ठेवायचे आहे जेणेकरून तुमचा तुमचा तो प्रश्न चुकणार नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे, क्षेत्रफळानुसार भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर क्षेत्रफळानुसार भारताचा सातवा क्रमांक लागतो. आणि किती टक्के क्षेत्रफळ भारताने वापले किती टक्के क्षेत्रफळ भारताने व्यापलेले आहे तर
दोन पॉईंट बेचाळीस टक्के.
एवढे क्षेत्रफळ भारताने व्यापलेले आहे. आणि क्षेत्रफळानुसार भारताचा कितवा क्रमांक लागतो तर तो लागतो सातवा क्रमांक. त्यानंतर त्यानंतरचा प्रश्न आहे, जागतिक महिला दिन कधी साजरा केला जातो? तर जागतिक महिला दिन आठ मार्चला साजरा केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, शेतकरी महिला दिवस कधी साजरा केला जातो? तर शेतकरी महिला दिवस पंधरा ऑक्टोबर या दिवशी साजरा केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे कळसुबाई शिखर. आणि त्या शिखराची उंची किती आहे विद्यार्थी मित्रांनो? तर ती आहे सोळाशे शेहेचाळीस मीटर. एवढी महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई या शिखराची उंची आहे.
महाराष्ट्रातील शिखरे व त्यांची उंचीनुसार क्रम हे सर्व मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेले आहे. तुम्ही तो व्हिडिओसुद्धा एकदा नक्की बघून घ्या. त्यावरची ट्रिक्स त्यावरच्या ट्रिक्सचा तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच म्हणजे फायदा होणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेला कोणती पर्वतरांग आहे? तर ती आहे सातपुडा पर्वतरांग महाराष्ट्राच्या उत्तर सीमेला. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या पश्चिमेला कोणता पर्वत व समुद्र आहे? तर महाराष्ट्राच्या पश्चिमेला सह्याद्री पर्वत व अरबी समुद्र आहे. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पठाराला काय म्हणतात? तर महाराष्ट्राच्या पठाराला दख्खनचे पठार असे म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा सुमारे किती टक्के भूभाग दख्खन किंवा महाराष्ट्र पठाराने व्यापलेला आहे? तर नव्वद टक्के एवढा भूभाग महाराष्ट्राचा दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील अतिपूर्वेला कोणता जिल्हा आहे? तर महाराष्ट्राच्या अतिपूर्वेला कोणता जिल्हा आहे? तर गडचिरोली हा जिल्हा आहे. नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील अतिउत्तरेकडील जिल्हा कोणता आहे? तर तो आहे नंदुरबार हा जिल्हा. त्यानंतर महाराष्ट्रातील अतिदक्षिणेकडील जिल्हा कोणता आहे? तर ते आहे सिंधुदुर्ग हा जिल्हा. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या अतिपश्चिमेला काय आहे? तर अरबी समुद्र आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील आकारमानाने किंवा क्षेत्रफळाने सर्वाधिक मोठा जिल्हा कोणता आहे? परीक्षा कुठलीही असो, हा प्रश्न त्या परीक्षेमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला मिळणार आहे. तर त्या प्रश्नाचे उत्तर काय आहे? तर ते आहे अहमदनगर हा जो जिल्हा आहे तो आकारमानाने, क्षेत्रफळाने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे. तर मग क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? तर ते आहे मुंबई शहर. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये एकही तालुका नाही? तर तो जिल्हा आहे मुंबई शहर. तर दोन हजार पंचवीसच्या कोणत्याही परीक्षेमध्ये येणाऱ्या अतिसंभाव्य प्रश्नांचा या ठिकाणी सराव करण्यासाठी एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you.